आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांनी जो परिपत्रक येतो दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकनासाठी म्हणजे S H V R दोन हजार पंचवीस मध्ये सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांनी सहभाग घेण्याबाबत. सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचा सहभाग अनिवार्य. स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन S H V R दोन हजार पंचवीस सव्वीस करिता देशातील सर्व शाळांनी, बघा देशातील म्हटलेलं आहे, देशातील सर्व शाळांनी सहभाग घेणे अनिवार्य असून यामध्ये शासकीय, खाजगी, अनुदानित, खाजगी, निवासी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि केंद्रामार्फत सुरू असलेल्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याद्वारे मान्यता प्राप्त असलेल्या शाळांना सहभागी व्हायचे आहे. स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन S H V R दोन हजार पंचवीस साठी सहा प्रमुख घटकावर मूल्यांकन करण्याकरता साठ प्रश्न असणार आहेत. स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन मध्ये S H V R दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पुढील प्रमाणे दर्शवलेल्या सहा प्रमुख विषयावर आधारित बाबींचे साठ प्रश्नाद्वारे स्वयं मूल्यांकन करतील आणि त्याप्रमाणे सुधारणा करून शाळांचे सक्षम सक्षमीकरण करायचे आहे. या ठिकाणी या ठिकाणी घटक दिलेले बघा, उपघटक दिलेले, पाणी, शौचालय, साबणाने हात धुणे, चार कार्यकृती आणि देखभाल, पाच वर्तन परिवर्तन आणि क्षमता सक्षमीकरण, सहा मिशन लाईफ अंतर्गत पर्यावरणासाठी जीवन जीवनशैली. पहिला घटक आहे पाणी, मग त्यामध्ये एक ते नऊ प्रश्न विचारणार आहेत आणि जास्तीत जास्त बावीस गुणांचा असणार आहे. गुण देखील दिलेले या ठिकाणी. दुसरा घटक आहे शौचालय, त्यामध्ये दहा ते एकवीस प्रश्न आणि सत्तावीस गुण असणार आहेत. साबणाने हात धुणे बावीस ते सत्तावीस प्रश्न, चौदा गुण. कार्यकृती आणि देखभाल अठ्ठावीस ते चाळीस प्रश्न, म्हणजे अठ्ठावीस पासून ते चाळीस प्रश्नापर्यंत एकवीस गुण. वर्तन आणि परिवर्तन क्षमता सक्षमीकरण एक्केचाळीस ते एकोणपन्नास वीस गुण. मिशन लाईफ अंतर्गत पन्नास ते साठ प्रश्न म्हणजे हे दहा प्रश्न यासाठी एकवीस गुण, असे एकूण साठ प्रश्न आणि त्याला एकशे पंचवीस गुणांचा असणार आहेत. बघा या ठिकाणी मूल्यांकन पण दिलेले आहेत. एकशे पंचवीस गुणापैकी जर नव्वद टक्के ते शंभर टक्केच्या आतमध्ये मिळाले असेल तारांकित मूल्यांकन फाईव्ह स्टार म्हणजे उत्कृष्ट, सतत सुरू ठेवावे. एक पंच्याहत्तर ते एकोणनव्वद पर्यंत साठी निकष बघा फोर स्टार म्हणजे खूप छान. एकावन्न ते चौऱ्याहत्तर टक्केपर्यंत थ्री स्टार म्हणजे छान परंतु सुधार करण्याची आवश्यकता. पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत असलेले तर दोन स्टार म्हणजे सरासरी सुधार आवश्यक आहे. पस्तीस टक्क्यापेक्षा कमी साठी निकष एक म्हणजे एक स्टार खराब, खूप सुधार करण्याची आवश्यकता आहे. पुढील या ठिकाणी पुढचा पाहूया. जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय इत्यादी स्तरावरची शाळांची निवड पण होणार आहे. बघा शाळांचा संवर्ग एक प्रकार एक असणार आहे, तर पूर्व प्राथमिक ते इयत्ता आठवी पर्यंत संवर्ग एक प्रकार एक, नंतर संवर्ग दोन प्रकार दोन, माध्यमिक ते उच्च माध्यमिक साठी इयत्ता नववी ते बारावी पर्यंत. आता बघा जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर त्याची निवड पण होणार आहे, शाळेंची निवड होणार आहे. जिल्हा स्तरावर आठ शाळा निवडणार आहेत.
प्रकार एक मध्ये तीन शाळा, प्रकार दोन मध्ये तीन शाळा. वरील प्रमाणे एकूण सहा शाळा ग्रामीण मध्ये असणार आहेत. ह्या झाल्या ग्रामीण मधील शाळा. आणि शहरी भागीमधील प्रकार एक मधील एक शाळा, प्रकार दोन मधील एक शाळा, वरील प्रमाणे एकूण दोन शाळा, म्हणजे हे सहा शाळा आणि दोन शाळा मिळून एकूण आठ शाळा जिल्हा स्तरावर आठ शाळांची निवड होणार आहेत. मग राज्य स्तरावर वीस शाळांची निवड होणार आहेत. ग्रामीण मधील पहिल्या प्रकारमधील सात शाळा, ग्रामीण मधील दुसऱ्या प्रकारामधील सात शाळा, सात आणि सात चौदा शाळा, नंतर शहरीमधील तीन शाळा, नंतर प्रकार दोन मधील तीन शाळा, असे एकूण सहा शाळा, चौदा आणि सहा असे एकूण वीस शाळा राज्यस्तरावर पाठवणार आहेत. आणि राज्यस्तरावरून राष्ट्रीय स्तरावर ते दोनशे शाळा पाठवणार आहेत. म्हणजे बघा, प्रकार एक मधील सत्तर शाळा, प्रकार दोन मधील सत्तर शाळा, सत्तर आणि सत्तर एकशे चाळीस शाळा ग्रामीण मधील, शहरी भागीमधील शहरा भागामधील प्रकार एक मधील तीस शाळा, प्रकार दोन मधील तीस शाळा, असे एकूण साठ शाळा, साठ आणि एकशे चाळीस असे दोनशे शाळा राष्ट्रीय पातळीवर पाठवणार आहेत. आता बघा, स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन S H V S H V R दोन हजार पंचवीस सव्वीस ची अंमलबजावणीचे वेळापत्रक पण दिलेले आहे या ठिकाणी. बघा, आता याचा शाळांचे online S H V R पोर्टलवर अर्ज करणे म्हणजे शाळा रजिस्ट्रेशन करणे आणि ते साठ प्रश्नांची उत्तर देणं आणि पंधरा प्रकारचे फोटो अपलोड करणं, या ठिकाणी त्याची कालावधी दिलेली आहे. बघा, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते सुरू झालेले आहे तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अशा जवळजवळ दोन महिने या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात याचा मी एक स्वतंत्र व्हिडिओ देखील काढलेला आहे, तो तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि साठ प्रकारचे प्रश्न आणि फोटो कसे अपलोड करायचे याचा देखील मी व्हिडिओ काढणारच आहे पुढचा. नंतर बघा, जिल्हा स्तरावर शाळांची निवड करणे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे हा एक महिना जिल्हा स्तरावर निवड करण्यासाठी हा एक महिना राहणार आहे. शाळांचे नामांकन राज्य स्तरावर करणे म्हणजे सात अकरा दोन हजार पंचवीस ला राज्य स्तरावर शाळांची निवड करणे आठ अकरा दोन हजार पंचवीस ते सात बारा दोन हजार पंचवीस पर्यंत. शाळांचे नामांकन राष्ट्रीय स्तरासाठी करणे चौदा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत. राष्ट्रीय स्तरावर शाळांची निवड करण्यासाठी फेर तपासणी करणे पंधरा बारा दोन हजार पंचवीस ते पंधरा दोन दोन हजार सव्वीस पर्यंत. अशा प्रकारची या ठिकाणी त्यांची अंमलबजावणीचे वेळापत्रक पण दिलेले आहेत. आता या ठिकाणी पुढचं पाहूया. शाळा जिल्हा राज्य स्तरावर भागधारक घटक व त्यांची भूमिका काय असणार आहे. शाळा स्तरावरील भागधारक घटक व त्यांची भूमिका म्हणजे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, इको क्लब आणि बाल संसद, शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी, शाळा विकास व्यवस्थापन समिती म्हणजे एस डी एम सी, पंचायत, शहरी स्थानिक संस्था, समुदाय इत्यादी घटकांचा समावेश असणार यामध्ये. यांची मुख्य भूमिका म्हणजे स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजे एस एच व्ही आर दोन हजार पंचवीस बाबत जाणीव जागृती करणे, सहभागी होण्याची कार्यपद्धती जाणून घेणे, प्रश्न समजून घेणे, अचूकपणाची खात्री करून घेणे, फोटो आणि वस्तुस्थितीतील माहिती उपलब्ध करून ठेवणे.
वेळेत अर्ज सादर करणे, वस्तुस्थिती नियोजन, नियमित प्रगती आणि शाश्वत विकास टिकून ठेवणे. उपरोक्त अंमलबजावणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर तीस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी शाळांनी ऑनलाईन अर्ज करणे. म्हणजे या एका महिन्यात आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचे, साठ प्रकारचे प्रश्नाचे उत्तर त्यामध्ये द्यायचे, सहा घटकामध्ये त्यांची पंधरा प्रकारचे फोटो अपलोड करायचे या एका महिन्यामध्ये, म्हणजे तीस सप्टेंबरच्या आत. बघा, जिल्हास्तरीय भागधारक घटकाची भूमिका काय असणार आहे? जिल्हास्तर जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष, जिल्हाधिकारी किंवा यांच्याद्वारे नियुक्त अधिकारी किंवा इतर सदस्य हे जिल्हास्तरीय अधिकाऱ्याकडून शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणजे माध्यमिक, तीन उत्कृष्ट शिक्षक, अधीक्षक अभियंता, पाणीपुरवठा विभाग, जिल्हा आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग आणि सिव्हिल सोसायटी संघटना आणि स्वयंसेवी संस्थांमधून जिल्हाधिकारी यांनी नामनिर्देशित केलेले दोन प्रतिनिधी, जिल्हा नोडल अधिकारी आणि मूल्यांकन करते इत्यादींचा सहभाग राहील. म्हणजे मूल्यांकनासाठी, तपासणीसाठी यांची भूमिका स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंमलबजावणीबाबत समन्वय करणे, जिल्हास्तरीय समितीच्या बैठका घेणे, एस एच व्ही आर उद्देश व कार्यपद्धतीबाबत तालुका, केंद्र आणि शाळा यांचे सक्षमीकरण करणे, उपक्रमांना प्रोत्साहित करणे, नियमित आढावा घेऊन शंभर टक्के शाळांना सहभागी करून घेणे, नोंदवलेल्या प्रश्नांची उत्तराचे मूल्यांकन करणे, मूल्यांकन करते निवडणे, उद्बोधन उद्बोधन आणि वेळेत प्रत्यक्ष पडताळणी करणे, कमिटीद्वारे शाळांची निवड करणे, पात्र शाळांचे राज्य स्तरावरचे नामांकन करणे, शाळांची निवड करण्याचे कालावधी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे हा पूर्ण महिना ते तपासणी करतील, शाळेची निवड करतील. तसेच शाळांच्या राज्य स्तरासाठी नामांकन करायचा दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस असा आहे. बघा, जिल्हास्तरीय मूल्यांकन कर्त्यांची भूमिका काय असणार आहे? जिल्हास्तरीय मूल्यांकन कर्ते निवडीसाठी पुढील प्रमाणे विभाग सुचवण्यात आलेले आहेत. शासकीय अधिकारी, प्रशिक्षण संस्था, शैक्षणिक प्रशिक्षणार्थी, मुख्य योजने योजनेअंतर्गत तज्ज्ञ जसे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत असलेले ग्रामीण, शहरी, मनरेगा इत्यादी, शैक्षणिक आणि संशोधन संस्था, सिव्हिल सोसायटी संघटना, स्वयंसेवी संस्था, समुदाय आधारित संस्था, युवक मंडळ, लोकप्रतिनिधी यांची या ठिकाणी कमिटी असणार आहे तपासणीसाठी. बघा, शालेय नेतृत्व प्रमुख प्रमुखासाठी विशेष प्रोत्साहन काय भेटणार आहे? तर संयुक्त शाळा अनुदानामार्फत एक लाख राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापकांच्या शाळांना स्वच्छता आणि हरित पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी एक लाख रुपयाचे प्रोत्साहन संयुक्त अनुदान म्हणून दिले जाईल. तीन दिवसीय शैक्षणिक अनुभवात्मक कृती कार्यक्रमाबाबत सहल निवडलेल्या शाळांना प्रमुखांना आपल्या देशातील प्रमुख संस्थांना तीन दिवसाचा शैक्षणिक अनुभवात्मक भेटी दिली जाईल. शाश्वतता, विज्ञान आणि पर्यावरण पर्यावरणीय शिक्षणात नाविन्यपूर्ण नेतृत्वाला प्रेरणा नेतृत्वाला प्रेरणा देणे हा या उपक्रमाचा उद्देश असेल.
आणि सर्व व्यवस्थापन शाळांनी सहभाग घेऊन एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे हा पूर्ण महिन्याभरात आपल्याला साठ प्रकारचे प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत आणि पंधरा प्रकारचे फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला सर्व सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.